स्त्रियांच्या अंगाचा कोणता भाग आहे जो रात्री मोठा आणि दिवसा लहान होतो? तसेच या व्हिडिओत आणखीन काही चर्चा करूया ज्या तुमच्या जीवनात उपयुक्त ठरतील. त्यामुळे आपणास विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एकेकाळची एक गोष्ट आहे. देवऋषी नारद पृथ्वीवर भ्रमण करत होते. त्यांनी एका स्त्रीला, जी विवाहित होती, एका पुरुषाशी संबंध ठेवताना पाहिले. हे पाहून नारद खूप आश्चर्यचकित झाले. नारद विचारू लागले की ही एक विवाहित स्त्री आहे, विवाहित आहे आणि तरीही परपुरुषाशी संबंध ठेवते आहे. विवाहित स्त्रीसाठी असे वागणे योग्य नाही, हे वागणे चुकीचे आहे. नारदाने विचार केला, स्त्रिया असे का करतात? जी स्त्री अनेक प्रकारचे व्रत, वटपौर्णिमेचा उपवास पतीच्या दीर्घायुष्यासाठी करते, तीच स्त्री परपुरुषाशी संबंध ठेवते. हे त्या विधात्याचे कसले कोडे आहे? याबद्दल मला नक्की समजून घ्यायचे आहे. आता या गोष्टीचा शोध कसा लावायचा की स्त्रिया असे का करतात? तेव्हाच नारदांच्या मनात एक विचार येतो, चला पितामह ब्रह्मा यांच्याकडे जाऊया. हे सृष्टीचे निर्माते आहेत आणि याचे योग्य उत्तर तेच देऊ शकतील. एक विवाहित स्त्री जी पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेचा उपवास करते आणि ती परपुरुष म्हणजेच गैरपुरुषाशी संबंध ठेवते, हे कसे शक्य आहे? या रहस्याचा उलगडा करण्यासाठी गेले. पितामह ब्रह्मा यांनी विचारले, या नारद, बाकी सर्व ठीक आहे ना? आज तुमचा चेहरा असे का दिसतो आहे? तुम्ही आमच्याकडे काही आश्चर्यकारक प्रश्न विचारण्यासाठी आला आहात काय? काय आहे प्रश्न? निसंकोच विचारा. त्यानंतर देवऋषी नारद पितामह ब्रह्मा यांना म्हणाले, हे पितामहा, जेव्हा मी पृथ्वीवर भ्रमण करत होतो तेव्हा मी एका विवाहित स्त्रीला परपुरुषाशी संबंध ठेवताना पाहिले. मला हे देखील ऐकायला मिळाले की स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी करतात, पण तरीही तीच स्त्री परपुरुषाशी संबंध ठेवते, असे का आहे? असे वागणे स्त्रीसाठी खूप चुकीचे आहे. असे का स्त्रिया करतात? आणि त्यासोबतच पिता, माझा अजून एक प्रश्न आहे, स्त्रियांचा कोणता अवयव आहे जो रात्री मोठा आणि दिवसा लहान होतो? हे दोनच प्रश्न आहेत, कृपया याचे उत्तर द्यावे. तुमच्याकडे आलो आहे. मला हे समजून घ्यायचे आहे की वटपौर्णिमा व्रत करणाऱ्या स्त्रिया म्हणजे पतिव्रता स्त्रिया परपुरुषाशी संबंध ठेवतात, असे का करतात आणि स्त्रिया असे आपल्या पतीला धोका का देतात? मित्रांनो, पितामह ब्रह्मा म्हणाले, देवऋषी नारद, तुम्ही जे दोन प्रश्न विचारले आहेत ते समाजासाठी खूप कल्याणकारी आहेत. चला मी तुम्हाला या दोन प्रश्नांची उत्तरे एका कथेमार्फत देतो, पण हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. देवऋषी नारदांना वचन देत म्हणाले, पितामहा, मी वचन देतो की तुम्ही जी कथा सांगाल ती मी लक्षपूर्वक ऐकेन. कृपया आता तुमची कथा सुरू करा आणि आमच्या शंकेचे निरसन करा. पितामह आपली कथा सांगायला सुरुवात करतात आणि म्हणतात, देवऋषी नारद, एका काळाची गोष्ट आहे. एका गावात एक ब्राह्मण आपल्या पतीसोबत राहत होता. तो खूपच जाणीवक होता. ब्राह्मण नक्षत्राचा ज्ञानी होता. म्हणजे मुलगा असो किंवा मुलगी, त्याचे नक्षत्र व्यवस्थित पाहून तो त्याचा जन्मकुंडली बनवत होता. त्याला शास्त्रांचा खूप चांगला अभ्यास होता. एके दिवशी ब्राह्मणाच्या पतीने एका मुलीला जन्म दिला. ब्राह्मणी आपल्या मुलीला पाहून खूप आनंदी झाली. इकडे जेव्हा ब्राह्मणांनी आपल्या मुलीची जन्मकुंडली पाहिली तेव्हा तो खूप घाबरला होता. पण त्याने ही गोष्ट आपल्या पत्नीला सांगितली नाही, कारण नुकतीच त्याच्या पत्नीचे प्रसव झाले होते. त्यामुळे ब्राह्मणाने ती गोष्ट खूप आपल्या मनात ठेवली. ब्राह्मणी आपल्या मुलीला पाहून खूप प्रसन्न होती. काही दिवसांनी त्या मुलीचे नामकरण झाले आणि ब्राह्मणाने आपल्या मुलीचे नाव सुनीता ठेवले. सुनीता खूप सुंदर होती. काळ जसा जसा पुढे गेला तशी मुलगी मोठी होत गेली. एके दिवशी सुनीता ब्राह्मणाची मुलगी तरुण झाली आणि विवाहयोग्य झाली. जेव्हा सुनीतासाठी योग्य विवाहाची झाली तेव्हा आईने ब्राह्मणाला सांगितले, ब्राह्मणजी, आता आपली मुलगी विवाहयोग्य झाली आहे, कृपया कोणीतरी चांगला वर शोधा आणि तिचे लग्न लावून द्या. पण जेव्हा ब्राह्मणी ही गोष्ट ब्राह्मणाला सांगत होती तेव्हा ती गोष्ट टाळायचा प्रयत्न करत होते. पण ब्राह्मणीने सुनीताचे लग्न केले नाही. तो लग्न का करेल? आपल्या मुलीच्या जन्मकुंडलीत सर्व काही माहीत होते, तुम्हाला माहीतच आहे. ब्राह्मण सुनीताचे लग्न का करू इच्छित नव्हता? कारण तिच्या जन्मकुंडलीत लिहिले होते की सुनीताचे लग्न ज्या व्यक्तीशी होईल तो व्यक्ती 2-3 वर्षात मरेल आणि सुनीता विधवा होईल. या जगात असा कोणताही बाप नाही जो आपल्या मुलीला विधवेच्या रूपात पाहू इच्छितो. कोणताही बाप आपल्या मुलीचे विधवा होण्याचे दुःख पाहू इच्छित नाही. म्हणूनच ब्राह्मण विचार करीत होता, तो आपल्या मुलाचे लग्न करणार नाही जेणेकरून तो यापुढे जाऊन मुलीला विधवेच्या रूपात पाहावे लागू नये. हळूहळू पुढे गेला. आता गावातील लोक ब्राह्मणाला दोष देऊ लागले आणि म्हणू लागले की हा कसा बाप आहे, त्याची मुलगी सुनीता कित्येक वर्षापासून विवाहयोग्य झाली आणि हा त्या बाबतीत लग्न करू शकत नाही. एके दिवशी गावातील काही महिलांनी ब्राह्मणीला सांगितले की ब्राह्मणी, तुमची मुलगी कित्येक वर्षापासून विवाहयोग्य आहे, तुम्ही तिचे लग्न का करत नाही? तेव्हा ब्राह्मणी त्या मुली महिलांना म्हणाली की मी काय करू, मी माझ्या ब्राह्मणजींना कित्येक वेळा सांगितले पण आमचे ब्राह्मणजी काही माझे ऐकत नाहीत. गावातील महिलांनी सांगितले, तुम्ही पुन्हा सांगा, वारंवार सांगा आणि तुमच्या मुलीचे लग्न लावून द्या. कदाचित तुम्हाला माहीत नसेल पण तरुण मुलीला जास्त काळ घरी ठेवणे योग्य नाही, तिचे लग्न त्वरित केले पाहिजे. महिलांच्या या बोलण्याने ब्राह्मणीने ठरवले की आज आमचे ब्राह्मणजी जेव्हा घरी येतील तेव्हा मी त्यांना सांगणार, एकतर तिचं लग्न करा किंवा तिला स्वतःच्या हाताने मारून टाका. आता ब्राह्मणी आपल्या घरी आले आणि खूप रागाने बसली. संध्याकाळचा वेळ होता. जेव्हा ब्राह्मणजी आपल्या जजमानी करून घरी आले, त्यांनी ब्राह्मणीला रागात पाहिले आणि विचारले, अरे ब्राह्मणी, काय झाले? कोणी काय बोलले आहे का जो तुमच्या चेहऱ्यावर एवढा राग झळकत आहे? तेव्हा ब्राह्मणीने सगळी गोष्ट सांगितली आणि म्हणाले, तुम्हाला तर लाजच नाही, तुम्हाला लोक काय म्हणत नाहीत, पण मला आज गावातल्या बायकां किती ताणे मारते. कित्येक वर्षापासून मुलगी मोठी झाली आणि तुम्ही तिचे लग्न करत नाही. कदाचित तुम्हाला माहीत नाही की मुलीला जास्त काळ घरात ठेवू नये. प्रत्येक आईवडिलांसाठी हे पाप मानलं जातं. जितक्या लवकर होईल तितक्या लवकर मुलीचं लग्न लावून दिलं पाहिजे. पण तुम्हाला तर काही लाज नाही. तुम्ही इतरांना उपदेश देता पण स्वतःच्या मुलीकडे लक्ष देत नाही. ब्राह्मणजींनी ब्राह्मणीला खूप टाळण्याचा प्रयत्न केला, पण ब्राह्मणी म्हणाले, आज मी तुमचं काहीही ऐकणार नाही. एकतर मुलीचं लग्न करा किंवा तिला स्वतःच्या हाताने मारून टाका. जे काही होतं ते ब्राह्मण आपल्या पत्नीला ब्राह्मणीला सांगत नाही आणि म्हणतो, ठीक आहे, जर तू एवढा हट्ट धरत आहेस तर मी एखादा चांगला वर शोधतो आणि तिचे लग्न लावून देतो. मग तो ब्राह्मण आपल्या मुलीसाठी सुनीतासाठी वर शोधू लागतो. एका दुसऱ्या गावात सुनीतासाठी योग्य असा मुलगा सापडतो आणि तो तिचे लग्न लावून देतो. ब्राह्मण मुलीला सासरी पाठवतो. मुलगी 2-3 वर्ष खूप आनंदी राहते, पण 3 वर्षानंतर तिचा पती मरण पावतो. सुनीतासाठी हे खूप दुःख होतं. ब्राह्मण आपल्या मुलीला सासरहून आपल्या घरी बोलावतो, कारण तिच्या सासरी दुसरे कोणी नव्हतं. काही काळानंतर ब्राह्मणजींनी सुनीतासाठी दुसरा वर शोधला आणि तिचं दुसरं लग्न लावून दिलं. दुसऱ्या लग्न झाल्यानंतर जेव्हा सुनीता सासरी गेली तर एका वर्षाच्या आतच तिचा दुसरा पती मरण पावला. हे पाहून ब्राह्मणजी खूप दुःखी झाले. ते पुन्हा आपल्या मुलीला घरी बोलावले. तिकडे ब्राह्मणी विचारू लागते की अशी काय गोष्ट आहे, माझ्या मुलीनं 2 ठिकाणी लग्न झालं पण दोन्ही ठिकाणी ती विधवा झाली.
ब्राह्मणीने खूप दुःखी झाली पेक्षा. त्यानंतर ब्राह्मणीने तिच्या वराशी शोध घेतला. तिसरा मुलगा सापडतो. जेव्हा तिसऱ्या मुलासोबत सुनीताचे लग्न होतं तेव्हा पाठवणीच्या वेळी ब्राह्मणजी आपल्या मुलीला सुनीताला म्हणाले, मुली तू सासरी चालली आहे, सुखी राहा, दुःखी राहा किंवा तुझ्या आयुष्यात काही होऊ दे, पण आता सुखदुःखाला आता स्वतःच्या सहन कर. मला माझ्या घरी आजपासून परत येऊ नकोस. हे समजून घे की तुझे आईवडील या जगात राहिलेच नाहीत. इतके बोलून ब्राह्मणजींनी आपल्या मुलीला सासरी पाठवलं. आता मुलगी सासरी गेली. इकडे ब्राह्मणीने जेव्हा आपल्या पतीला आपल्या मुलीसोबत असं बोलताना ऐकलं तेव्हा तिने पतीला विचारलं, स्वामी ही एक गोष्ट सांगा, तुम्ही आपल्या मुलीला असं का सांगितलं की तुझे आईवडील या जगात नाहीत, आमच्या घरी कधीही येऊ शकतेस? अरे ती तर तुमचीच मुलगी आहे, तुम्ही असं का म्हणालात? मित्रांनो, ब्राह्मणजी आपल्या पत्नीला आपली मुलीच्या कुंडलीबद्दल सांगू इच्छित नव्हते, पण पत्नीने वारंवार विचारल्यावर त्यांनी पत्नीला सांगितले, हे प्रिये, जेव्हा आपल्या मुलीचा जन्म झाला होता तेव्हा ती तिची कुंडली पाहिली होती. तिचे नक्षत्र तिच्या विवाहासाठी प्रतिकूल होते. तिचा जन्मकुंडलीत दोष होता असे लिहिले होते. आपल्या मुलीचे लग्न ज्या व्यक्तीसोबत होईल तो व्यक्ती 2-3 वर्षाच्या आत मरण पावेल. आता आपलेही वय खूप झाले आहे. आपल्या मुलीला किती दिवस बसून सांभाळणार? उद्या आपण गेलो तर आपल्या मुलीचे काय होईल? जर ती तिच्या घरी राहिली तर काय माहिती देवाची कृपा होऊन तिला संतती झाली तर ती आरामात तिचं आयुष्य व्यतीत करू शकेल, पण सासरीच राहून आपलं आयुष्य जगू शकेल. मित्रांनो, पतीचे हे बोलणं ऐकल्यानंतर ब्राह्मणीला खूप लाज वाटली. तिने विचार केला की माझ्या पतीला किती वाईट बोलले, पण त्यांनी तर आपल्या मुलीचं भलं केलं. ब्राह्मण म्हणतो, म्हणूनच मी तिचं लग्न कोणाशी करू इच्छित नव्हतो, कारण माझ्या चुकीमुळे 2 लोकांचे प्राण गेले. काही काळ उलटल्यानंतर त्या ब्राह्मणांच्या मुलीच्या लग्नाला 3 वर्ष झाली होती. या त्या 3 वर्षात ब्राह्मणाच्या मुलीला 2 मुलगी झाली. मोठ्या मुलाचे नाव अर्जुन होते आणि लहान मुलाचे नाव अभिषेक होते. अशा प्रकारे काळ पुढे जात होता. एक दिवस अचानक तिच्या तिसऱ्या पतीचा मृत्यू झाला. यामुळे ब्राह्मणांची मुलगी खूप अस्वस्थ झाली आणि आता ती विधवा झाली होती. आता ती आपल्या 2 मुलांसोबत स्वतःच्या घरात राहून त्यांचे पालनपोषण करू लागली, कारण तिच्या वडिलांनी तिला माहेरी येण्यास मनाई केली होती. त्यामुळे ती आपल्या वडिलांच्या घरीही जाऊ शकत नव्हती. आता ती आपल्या मुलांचे पालनपोषण करत होती. काही काळानंतर ब्राह्मणांच्या मुलीची दोन्ही मुलं मोठी झाली आणि त्यांचे स्वतःचे काम सुरू केलं. मुलगा मोठा अर्जुन व्यापारी पडला आणि त्याचा स्वतःचा व्यवसाय शहरात सुरू केला. तो धान्य खरेदी करून शहरात नेऊन विकत होता. त्याचे रेशनचे एक मोठे दुकान होते. अर्जुनचा एक खूप चांगला मित्र होता ज्याचं नाव होतं राघव. तो त्याच्या गावात शेजारच्याच गावात राहत होता. अर्जुनचा धाकटा भाऊ अभिषेक अजूनही शिक्षण घेत होता. जेव्हा अर्जुन मोठा झाला आणि स्वतःच्या पायावर उभा राहिला तेव्हा त्याच्या आईने त्याचे लग्न जवळच्या गावातील एका मुलाशी लावून दिले, जिचं नाव नंदिता होतं. नंदिता खूप लाजरी होती, तितकीच ती रूपवती होती. अर्जुनची पत्नी होण्यासाठी लागणारे सर्व गुण नंदिताकडे होते. त्याच गावात राघवही राहत होता. जेव्हा अर्जुनचं लग्न झालं तेव्हा काही दिवसांनी अर्जुन आपल्या व्यवसायाच्या कामासाठी नंदिताला गावातच आईच्या सेवेसाठी ठेवून शहरात गेला. अर्जुन असे समजत होता की त्याचा धाकटा भाऊ शिकत आहे आणि त्याच्या शिक्षणात अडथळा येऊ नये, त्याला वेळेवर जेवण पाणी मिळत राहावं त्यासाठी, ज्यामुळे तो शिक्षणावर लक्ष देऊ शकेल. अर्जुनच्या आईचे वयही आता खूप झाले होते, त्यामुळे तिला काम करण्यास त्रास होत होता. म्हणूनच अर्जुनने आपल्या पत्नीला गावातच ठेवण्याचा निर्णय घेतला. जेव्हा नंदिताला हे काही लागायचं तेव्हा अर्जुन राघवला सांगून ती गोष्ट नंदितासाठी मिळवून द्यायचा. जर नंदिताला कुठे जायचं असेल तर अर्जुन राघवला सांगून तिला त्या ठिकाणी न्यायला सांगत होता. नंदिताला सुरुवातीला आपल्या सासूची खूप सेवा करायची आणि पती अर्जुनवर खूप प्रेम करायचे. अशाच प्रकारे वेळ पुढे जात होता. देवऋषी नारद यांना पितामह ब्रह्मा म्हणाले, बेटा, अचानक एक दिवस राघव अर्जुनच्या घरी आला. त्या दिवशी अर्जुनची पत्नी नंदिता घरी काय काम करत होती तेव्हा राघवने बाहेरून आवाज दिला, वहिनी कुठे आहात? बाहेर या, तुमच्या वडिलांची तब्येत खूपच खराब झाली आहे आणि त्यांनी मला तुमच्याकडे पाठवले आहे, त्यांना भेटायचं आहे. असे म्हणत जेव्हा नंदिताने राघवचे बोलणं ऐकलं तेव्हा ती नंदिता धावत आली राघवकडे. इतक्यात नंदिता सासू तिथे आली आणि राघवला म्हणाली, पाहता काय झाले आहे? तेव्हा राघव म्हणतो, आई, नंदिता वहिनींच्या वडिलांची तब्येत खूप खराब झाली आहे, त्यांनी त्वरित बोलवण्यासाठी मला पाठवले आहे, म्हणून मी इथे आलो आहे. जेव्हा नंदिताच्या सासूने राघवचं बोलणं ऐकलं तेव्हा त्या नंदिताला म्हणाल्या, सुनबाई लगेच जा आणि तुझ्या वडिलांची काळजी घे. पितामह ब्रह्मा म्हणाले, हे देवर्षी नारद. तेव्हा नंदिता राघवच्या मोटरसायकलवर बसून आपल्या गावाकडे निघाली. घरी पोहोचून तिने आपल्या वडिलांची खूप चांगली सेवा केली आणि हळूहळू त्यांच्या तब्येतीत सुधारणा होऊ लागली. आता नंदिताचा पती बाहेर राहत होता आणि ती माहेरी आली होती. ती तिच्याकडे वडिलांची काळजी घेत होती. इकडे राघवही दररोज नंदिताच्या वडिलांची तब्येत विचारण्यासाठी नंदिताच्या घरी जात होता. आता हळूहळू नंदिताला राघवमध्ये चांगुलपणा दिसू लागला आणि तिला राघववरती आकर्षण वाटू लागले. ती मनोमन राघववर प्रेम करू लागली. पण नंदिता राघवच्या मनात धरलेला खोटाळा ओळखू शकली नाही, कारण राघव एक अयाश मुलगा होता. तो कुठलेही कामधंदे करत नव्हता आणि त्याला जुगाराची सवय लागली होती. त्याचबरोबर तो स्त्रियांसोबत संबंधही ठेवत होता. वासनाचा पूर्तता करण्यासाठी तो नेहमी स्त्रियांशी संबंध ठेवायचा. नंदिताला हे माहीत नव्हते की राघवची नजर आता तिच्यावर आहे. इकडे नंदिता राघववर प्रेम करू लागली. नंदिता वडील आता बरे झाले होते, पण नंदिता काहीतरी वेगळीच विचार करत होती. राघव रोज संधी साधून त्याच्याबरोबर फिरायला जायची. राघव नेहमीच एकत्र दोघंजणी फिरायला जायचे. एके दिवशी दोघे फिरायला गेले. नंदिताने राघवला म्हटले, जर तुला माझं बोलणं वाईट वाटणार नसेल तर मी एक तुला गोष्ट सांगू इच्छिते. राघव म्हणाला, सांगा वहिनी, मला तुमचं कधीच वाईट वाटत नाही बोलणं, आज तरी का वाटेल? राघवने असे भासवले जणू तो दुधाने धुतलेला आहे. पितामह ब्रह्मा म्हणाले, देवऋषी नारद. जेव्हा नंदिताने राघवच्या तोंडून वहिनी शब्द ऐकला तेव्हा ती रागाने म्हणाली, राघव, आजपासून मला वहिनी म्हणू नकोस, नाहीतर हे तुझ्यासाठी चांगलं होणार नाही. राघव म्हणाला, ठीक आहे, मग तुला काय म्हणू? यावर नंदिताने त्यांचं बोलणं टाळत म्हणाली, राघव, खरी गोष्ट आहे, मी तुमच्यावर खूप प्रेम करते, इतकं प्रेम करते कदाचित कोणावरही केलं नसेल. जेव्हा राघवने नंदिताच्या तोंडून प्रेम शब्द ऐकला तेव्हा त्याचा चेहरा खुलला आणि तो आनंदाने गदगद झाला. त्याने मनोबल विचार केला, चलो आता माझे तर कामच झाले, आता मला दुसऱ्या स्त्रियांशी संबंध ठेवायची गरज नाही आणि माझे पैसेही वाचतील, घरी बसून मजा करू शकेल. राघव हेच इच्छित होता की नंदिता त्याची होईल आणि त्याचे तसेच झाले. हळूहळू गोष्ट पुढे गेली. नंदिता राघवच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकली. हळूहळू त्याच्याही संबंध सुरू झाले. काही दिवसांनी जेव्हा नंदिताच्या सासरहून बोलावणं आलं तेव्हा नंदितानं राघवला एके दिवशी झोपडीत बोलावलं. नंदिताने राघवला म्हटले, माझ्या प्रिय राघव, माझ्या सासरहून मला बोलावणं आलं आहे. आता कदाचित मी तुझी भेट घेऊ शकणार नाही, त्यामुळे जेव्हा कधी तुझी आठवण येईल तेव्हा मी तुला पत्र लिहीन. तू माझ्या सासरी येऊन मला भेट. राघव आधीपासूनच वासनेचा अधीन झाला होता. नंदिताचे बोलणे मान्य केले. नंदिता इतके बोलून आपल्या घरी परत आली. नंदिताचे वडील तिच्या सासरी सोडण्यासाठी राघवच्या घरी गेले. कारण नंदिताला भाऊ नव्हता आणि बहीणही नव्हती. त्यामुळे नंदिताला सासरी पोहोचवण्यासाठी तिच्या वडिलांना दुसरा योग्य व्यक्ती सापडला नाही म्हणून ते राघवकडे गेले. पितामह ब्रह्मा म्हणाले, देवऋषी नारद, आता राघव नंदिताच्या सासरी पोहोचून येतो आणि नंदिता तिच्या सासरी निघून जाते. नंदिताला सासरी जाऊन 2-3 दिवस झाले होते की तिला राघवची आठवण येऊ लागली. जेव्हा ती आपल्या माहेरी येते तेव्हा तिला रोज झोपडीत राघवला भेटायला जायची. आता ती कामाच्या पूर्ततेसाठी राघवकडे जायला उत्सुक होती. ती त्याला भेटून पुन्हा संबंध ठेवू इच्छित होती. अर्जुन तर आपल्या घरापासून खूप लांब शहरात व्यापार करत होता. तो 5-6 महिन्यांनी एकदाच घरी येत होता आणि 5-6 दिवस राहून पुन्हा निघून जात होता. एक दिवस जेव्हा नंदिता राहू शकली नाही तेव्हा तिने राघवला पत्र लिहिले. त्या पत्रात तिने लिहिले, प्रिय राघव, मला तुझी खूप आठवण येते. मला असं वाटतंय की मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. म्हणून आज तू मला भेटायला माझ्या घरी ये. आता काय, जेव्हा राघवचा नंदिताकडे पत्र मिळाले तेव्हा तो तात्काळ नंदिताकडे भेटण्यासाठी उतावळा होऊन निघाला. आता राघव आणि नंदिता दोघेही फिरण्यासाठी बाहेर पडले. नंदिता सासूलाही अजिबात आवडलं नव्हतं की तिची सून परक्या पुरुषासोबत फिरते. पितामह ब्रह्मा म्हणाले, देवऋषी नारद, ज्याला तुम्ही पाहून आलात मी तीच कथा सांगत आहे. राघव नंदिताला भेटून निघून जायचा आणि 3-4 दिवस परत यायचा. जेव्हा हे 5-6 वेळा घडले तेव्हा नंदिताने सासूकडे एके दिवशी म्हटले, नंदिता, असे चालणार नाही. जोपर्यंत माझा मुलगा घरी परत येत नाही तोपर्यंत तू कोणालाही बोलावू शकत नाहीस, मग ते तुझे वडील का असेना. नंदिताने आपल्या सासूचे हे बोलणे ऐकले. खूप रागावली पण काही बोलू शकत नव्हती. पुढच्या दिवशी नंदिताने राघवला पत्र लिहिले, राघव, आता काही दिवसांनी ये, कारण माझ्या सासूला माझ्यावर संशय येऊ लागला आहे. जेव्हा माझी सासू घरी नसेल तेव्हा मी तुला बोलावेन. राघव त्याच्या इच्छेला थांबवू शकत नव्हता. तो आता काही दिवसांची वाट पाहू लागला. एके दिवशी जेव्हा नंदिताची सासू 5-6 दिवसांसाठी तीर्थस्थळी गेली तेव्हा नंदिताला जणू मोकळीक मिळाली. तिने राघवला बोलावलं आणि त्याच्यासोबत संबंध प्रस्थापित केले. जेव्हा तिचा दीर अभिषेकची शाळा सुट्टी झाली तेव्हा ते राघवला घरातून बाहेर काढले. असे एका दिवसाची गोष्ट आहे. नंदिताने राघवला आपल्या घरी बोलावले होते. अचानक नंदिताचा दीर अभिषेक तिथे आला. त्यांनी पाहिले की त्याची वहिनी नंदिता राघवला स्वयंपाक करून घरात जेवण वाढत आहे. अभिषेकला राघवच्या स्वभावाविषयी सर्व काही माहीत होते. त्याला माहीत होते की राघव कसा मुलगा आहे आणि काय काम करतो. त्यामुळे अभिषेकने आपल्या वहिनीला म्हटलं, वहिनी, तुम्ही कोणत्याही परक्या व्यक्तीला असे घरात बोलावू नका आणि कदाचित तुम्हाला त्याच्या स्वभावाबद्दल काही माहिती नसेल, म्हणूनच मी त्याच्याबद्दल इतक्या प्रेमाने बोलतोय आणि फिरताय तुम्ही इतकं हे खूप चुकीचे आहे. त्याची साथ सोडा, नाहीतर मी दादाकडे तुमची तक्रार करेन. मित्रांनो, पितामह ब्रह्मा म्हणाले, देवर्षी नारद, जेव्हा राघवचे अभिषेकचे हे बोलणे ऐकले तेव्हा तो रागाने तिथून निघून गेला. नंदिताच्या दिराचा अभिषेकचे बोलणे आवडले नाही. ती पटकन राघवला म्हणाली, राघव, तू रागावू नकोस. मी अभिषेकला नक्की धडा शिकवीन. राघव म्हणाला, ठीक आहे नंदिता, तू जर असं म्हणतेस तर ठीक आहे, अन्यथा मी इथे पुन्हा कधीच येणार नाही. इतकं बोलून राघव तिथून निघून गेला. नंदिता घरात गेली आणि विचार करू लागली, जर अभिषेक घरात राहिला तर तो नक्कीच माझ्या आणि राघवच्या प्रेमामध्ये अडथळा बनेल. मी एक काम करते, अभिषेकला विष देऊन ठार मारते, मग आमच्यामध्ये कोणताही अडथळा राहणार नाही. पितामह ब्रह्मा म्हणाले. देवऋषी नारद हाच विचार करून पुढच्या दिवशी जेव्हा ती सगळ्यांसाठी जेवण बनवत होती, तिने अभिषेकच्या ताटात जेवण वाढले आणि त्यात विष मिसळलं. जेव्हा अभिषेकने ते जेवण खाल्लं तेव्हा त्याचा मृत्यू झाला. आता कोणालाही हे कळू शकले नाही की अभिषेकचा मृत्यू कसा झाला. अर्जुनची आई खूप दुःखी होती. इकडे नंदिता मनोमन खूप आनंदी होती. चला आता माझ्या आणि राघवच्या प्रेमामधला अडथळा कायमचा संपला. आता आमच्यामध्ये कोणीही अडथळा आणणार नाही. जेव्हा ही गोष्ट अर्जुनला समजली तेव्हा त्यांनी त्याचे सर्व काम सोडून त्वरित आपल्या गावाला स्थान केले. गावात पोहोचल्यावर त्यांनी आपल्या भावाला मृत अवस्थेत पाहिले तेव्हा त्याचे प्राण पिळवटले गेले. त्याने मनोमन विचार केला की माझ्या भावासाठीच तर मी बाहेर राहत होतो, त्याला चांगलं शिक्षण देण्यासाठी आणि चांगलं अन्न मिळवून देण्यासाठीच. म्हणून मी माझ्या पत्नीला घरी ठेवले होते, जेणेकरून त्याला आणि आईला जेवण बनवावं लागू नये, घरकाम करावं लागू नये आणि तो आपल्या भविष्याबद्दल निशंक राहून अभ्यासावर लक्ष केंद्रित करेल. पण आता तर भाऊच मरण पावला आहे. काही दिवस अर्जुन घरी राहिला आणि मग काही दिवसांनी नंदिताला सोडून व्यापाराच्या कामासाठी शहरात गेला. आता नंदिता पुन्हा तीच प्रक्रिया सुरू करू लागली. काही दिवस असेच गेले तेव्हा नंदिताच्या सासूने तिला सांगितले, पहा आमच्या घरात हे सगळं चालणार नाही. जर पुन्हा तू असं काही झालं तर मी याची तक्रार अर्जुनकडे करेन. जेव्हा नंदिताने आपल्या प्रिय राघवविषयी असं ऐकले तेव्हा तो जोरात म्हणाली, करायचे ते करा, कुणीही माझं काही वाकडं करू शकणार नाही, मी कोणाला घाबरत नाही. यावर राघववर खूप प्रेम करते. मित्रांनो, जेव्हा नंदिताच्या सासूने तिच्यावर तोंडून हे ऐकले तेव्हा ती म्हणाली, मला असं वाटत आहे की माझ्या मुलाला अभिषेकला तूच मारला आहेस, तर तू माझ्या मोठ्या मुलाला देखील मारू शकतेस. आता काय, नंदिता रागाने भरली. रागाने ती म्हणाली, मीच मारले आणि जर तू माझ्या राघवच्या प्रेमामध्ये अडथळा बनलीस तर तुलाही ठार मारेन, तुला मी सोडणार नाही. अचानक एक दिवसांची गोष्ट आहे, अर्जुनला समजले की त्याच्या आईचं निधन झालं आहे. तो सगळं सोडून घरी परतला. जेव्हा नंदिता पती अर्जुन तिला विचारतो तेव्हा ती काहीच बोलत नाही. पण अर्जुनला आता तिच्यावर संशय येऊ लागतो. अर्जुनने वारंवार विचारल्यावर नंदिताने खरं आहे सांगितलं, मीच राघववरती प्रेम करते आणि तुझा भाऊ आणि तुझी आई माझ्या प्रेमामध्ये अडथळा बनत होते, म्हणून मी त्याच्या जेवणात विष मिसळून त्यांना मारून टाकले आहे. जेव्हा अर्जुनने आपल्या पत्नीच्या तोंडून हे शब्द ऐकले की ती राघववर खूप प्रेम करते, जो राघव अर्जुनचा खूप चांगला मित्र होता. अर्जुनने आपल्या पत्नी नंदिताला काहीच म्हटलं नाही, फक्त एवढंच म्हणाला, आता तू असं कर, जितक्या लवकर होईल तितक्या लवकर माझ्या घरातून निघून जा आणि तुझ्या प्रियकर राघवजवळ जा, कारण तोच तुझ्यासाठी योग्य आहे आणि तोच तुझी योग्य काळजी घेईल. आता नंदिताला मोकळीक मिळाली. नंदिता राघवसोबत त्याच्या घरी गेली. काही दिवस तर सगळं ठीक होतं, पण काही दिवसांनी नंदिताला समजले की राघव खूप नीच प्रवृत्तीचा व्यक्ती आहे. तो परक्या स्त्रियांवर वाईट नजर ठेवतो. त्याच्याकडे बकऱ्यांचा एक तबेला आहे आणि तो बकऱ्या चारायचा आणि नंदिता आपल्या प्रियकर राघवसोबत बकऱ्या चारू लागायची आणि तिच्या नशिबाला कोसत बसली. ती म्हणू लागली की मी कुठे अडकले, मी तर राणीप्रमाणे जीवन जगत होती आणि आता वासनेच्या चक्रात अडकून मी स्वतःच माझ्या पायावर कुऱ्हाड मारली. आता माझं म्हातारपण कसं जाईल? मित्रांनो, पितामहा ब्रह्मा म्हणाले, बेटा देवऋषी नारद हे विचार करून नंदिताकडे तिच्या डोक्याला हात लावला. तिकडे अर्जुनने एका चांगल्या स्त्रीला पाहून दुसरे लग्न केलं. आता तो त्याच्या नवीन पत्नीसोबत सुखी जीवन जगू लागला. तिकडे नंदिताकडे राघवसोबत खूप वाईट हाल चालत होते. ती वारंवार नशिबाला कोसत होती की जर मी अर्जुनला धोका दिला नसता तर आज मी राणीप्रमाणे आपले जीवन जगत असते. पितामह ब्रह्मा म्हणाले, देवऋषी नारद, म्हणतात ना, स्त्रीला आजपर्यंत कोणीही समजू शकले नाही आणि नाही कोणी समजावून घेतले. एक स्त्री अशी माया आहे जी वेळ आल्यावर बदलते. स्त्रीचंच असो किंवा परकी, तिच्याचवर कधीही विश्वास ठेवू नका. ब्रह्म म्हणाले, देवऋषी नारद, म्हणूनच मी म्हणतो की स्त्री आणि पुरुषांना निर्माण मी केलं आहे, पण मी स्वतःही एक स्त्रीच्या मनात काय चाललं आहे हे जाणून घेऊ शकत नाही. मी स्त्रीला निर्माण केलं आहे, पण तरीही तिच्या आत काय चाललं आहे हे समजू शकत नाही, ना कोणीही समजू शकेल. म्हणतात ना, स्त्री कितीही विश्वासू का असेना, पण ती विश्वास ठेवण्यालायक नसते. कधी धोका देईल हे सांगता येत नाही. जे दृश्य तुम्ही पाहून आलात अशाच जणू किती स्त्रिया पतिव्रता होण्याचे नाटक आपल्या पतीसोबत करतात आणि तरीही परपुरुषाशी संबंध ठेवतात. मित्रांनो, पहिल्या प्रश्नाचे उत्तर देवऋषी नारदांना मिळालं होतं. त्यानंतर पितामह ब्रह्मा म्हणाले, बेटा नारद, यासोबतच मी तुला अजून एक काही सांगतो की स्त्री अशी आहे, कोणता पुरुष असा आहे ज्याच्यासोबत नेहमी दूर राहायला हवं. बेटा, मी ती स्त्री परक्या पुरुषांशी संबंध ठेवते, त्याच्यासोबत उठते बसते आणि स्वतःच्या घराकडे लक्ष न देता इतरांच्या घराकडे लक्ष देते. स्वतःच्या माणसांना परके आणि परक्याला आपले मानते. अशा स्त्रीपासून नेहमी दूर राहावे. अशी स्त्री आपल्याला नक्कीच जाळ्यात अडकवेल, ज्यातून आपण बाहेर पडणं अत्यंत कठीण होईल. पितामह ब्रह्मा पुढे म्हणाले, आता मी तुझ्या दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर देतो की स्त्रीचा कोणता अवयव आहे जो रात्री मोठा आणि दिवसा लहान होतो. तर ऐका, स्त्रीचा तो अवयव आहे डोळ्यांची बुबुळे. दिवसा लहान होतात म्हणजेच आकसतात. जेव्हा डोळे उघडतात आणि प्रकाश पाहतात ते म्हणजेच प्रकाशाच्या समोर डोळे येतात तेव्हा बुबुळं आकसतात आणि जेव्हा झोपेत डोळे मिटले जातात तेव्हा तीच बुबुळं मोठी होतात. हे नारद, तुझ्या दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर आहे हे स्त्रीचा तो अवयव आहे डोळ्यांची बुबुळे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.